परवानगी जे काही झालेलं आहे त्या बाबतीमध्ये पोलीस चौकशी चौकशी करतील त्याची होईल जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल परंतु आपलं पहिलं काम सरकारचं प्राधान्य आहे की जे जखमी आहेत त्यांना वाचवणं त्यांना त्यांचा जीव वाचवणं त्यांच्यावर सर्व प्रकारचे उपचार जे आवश्यक आहेत ते करणं याला आम्ही प्राधान्य देतोय प्राथमिकता देतोय आणि ज्यांनी चौकशीमध्ये जे काही तपासात जाईल त्याप्रमाणे पुढची कारवाई होईल हे पंढरपूर वारीला निघालेले सर्व वारकरी बांधव भगिनी होत्या आणि बस आणि ट्रॅक्टरचा ऍक्सिडेंट झाल्यामुळे यामध्ये जवळपास चोपन्न वारकरी होते आणि त्यापैकी शेहेचाळीस वारकरी ते जखमी आहेत त्यांच्यावर उपचार सुरू आहे सुरुआ है। आणि सात लोक आय सीयू मध्ये आहेत तीन जणांचा वारकऱ्यांचा मृत्यू झालेला आहे मी सर्व पेशंटला स्वतः पाहिलं डॉक्टरने मला सर्व एक्सप्लेन केलं काय त्यांची कंडिशन आहे आणि सर्व उपचार जे आहेत हे त्यांच्यावर सुरू आहेत जे गंभीर रुग्ण आहेत त्यांना सर्व प प्रकारचे उपचार देण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत अगदी यांना शिफ्ट करण्याची आवश्यकता असेल तरी त्याही सूचना दिल्या आहेत परंतु इथं या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारचे उपचार सुरू आहेत सर्व प्रकारचे उपचार इथे मिळत आहेत त्यामुळे या रुग्णालयामध्ये सर्व डॉक्टरची टीम या सर्व रुग्णांच्यावर उपचार करते आणि अतिशय चांगल्या प्रकारचे उपचार सुरू आहेत त्यामुळे जे जखमी आहेत त्यांची लवकरच ते बरे होतील त्यांना डिस्चार्ज देखील मिळेल त्यांचा संपूर्ण खर्च जो आहे राज्य सरकार करेल आणि जे मृत आहेत दुर्दैवाने ही घटना झाली अतिशय दुःखद घटना आहे अतिशय दुर्दैवी घटना आहे पंढरपूरला अनेक लोक दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस वेळा हे वारी एकत्र करणारे लोक आहेत वारकरी आणि असा वारकऱ्यांचा झालेला अपघात दुर्दैवी दुःखद आहे आणि ज्यांचा मृत्यू झालेला आहे दुर्दैवाने त्यांच्या कुटुंबियांना देखील सरकारच्या वतीने पाच लाख रुपयाची मदत आपण करू आणि जे जखमी आहेत त्यांचा संपूर्ण खर्च पूर्ण सरकारच्या वतीने हा बिलकुल मला ते सांगत होते की आम्ही पांडुरंगाच दर्शन घ्यायला चाललो होतो आणि त्याच्या कृपेने आम्ही वाचलो आम्ही सुरक्षित आहोत अशा प्रकारची भावना देखील त्यांनी व्यक्त केली आणि हे सर्व वारकरी आहेत पांडुरंगाचं नामस्मरण करायला निघाले होते दुर्दैवाने हा अपघात झालेला आहे परंतु यामध्ये सर्वांना मदत सरकारच्या वतीने उपचारासाठी देखील आणि इतर ज्या ज्या काही बाबी आहेत त्या सर्वांसाठी मदत सरकारच्या वतीने दिली जाईल सरकार या वारकऱ्यांच्या मागे आहे उभं ते मी आणि म्हणून मी प्रत्येकाची चौकशी केली प्रत्येकाशी मी स्वतः बोललो आणि आयसीयूतले जे पेशंट आहेत त्यांच्यावर देखील सर्व प्रकारचे जे जे लागतील ते सर्व प्रकारचे उपचार करायला मी डॉक्टरांना सूचना दिलेली